पंचवीस जानेवारीला षटतिला एकादशी आहे. पौष महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशी तिथीला षटतिला एकादशी या नावाने ओळखले जाते. या दिवशी ग्रहांचा शुभ संयोग जुळून आला आहे. या एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंची पूजा तिळाचा वापर करून केली जाते. यामध्ये सहा प्रकारच्या तिळाचा वापर केला जातो. षटतिला एकादशीचे महत्त्व भगवान विष्णूंच्या उपासनेशी जोडण्यात आले आहे. पूजेमध्ये तिळाचा अनेक प्रकारे वापर केला जातो. तिळाने स्नान करणे, पाण्यामध्ये तीळ टाकून स्नान करणे, तिळाचे हवन करणे म्हणजेच कापुरासोबत तिळाचे हवन करणे, तिळाचे दान करणे, तीळ असलेले अन्न खाणे, तीन तीळ मिसळलेले पाणी पिणे आणि देवाला तिळाचा अभिषेक करणे. असे केल्याने भगवान विष्णूंचा आशीर्वाद आपल्यावर राहतो. जाणून घेऊया षटतिला एकादशीला कोणते शुभ संयोग तयार होत आहेत. षटतिला एकादशी शुभ संयोग पौष महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशी तिथी चोवीस जानेवारीला संध्याकाळी सात वाजून पंचवीस मिनिटांनी सुरू होणार आहे. पंचवीस जानेवारीला रात्री आठ वाजून एकतीस मिनिटांपर्यंत एकादशीची तिथी असेल. पंचवीस जानेवारीला षटतिला एकादशीचे व्रत केले जाईल. या दिवशी चंद्र आणि मंगळाचा शुभ संयोग जुळून आला आहे. तसेच या दिवशी उत्तरषाढा नक्षत्र ध्रुवयोग जुळून येत आहेत. या शुभयोगात दान केल्याने पुण्य मिळते. षटतिला एकादशीला तिळाचे महत्त्व फार आहे. या एकादशीचे महत्त्व पौराणिक कथांशी सुद्धा जोडण्यात आले आहे. हिरण्यकश्यपने भक्त प्रल्हादावर केलेल्या अत्याचारामुळे भगवान विष्णू क्रोधित झाले. त्यांच्या क्रोधाच्या घामामुळे पृथ्वीवर तिळाचा जन्म झाला असे म्हटले जाते. त्यामुळे हिंदू धर्मात तीळ पवित्र मानण्यात आले आहे. षटतिला एकादशीला तिचे विशेष महत्त्व आहे. षटतिला एकादशीला तिळाचे उपयोग कशा प्रकारे करावे? षटतिला एकादशीला तिळाचे सहा प्रकारे उपयोग केला जातो. तीळ पाण्यात मिसळून त्याने आपण स्नान करावे. तिळाच्या तेलाने मसाज करावा. या दिवशी तिळाचे हवन करावे. तिळात मिसळलेल्या पाण्याचे सेवन तुम्ही करू शकता. तिळाचे दान आणि तिळापासून बनवलेल्या पदार्थांचे सेवन करा. या सहा प्रकारे तिळांचा वापर केल्याने भगवान विष्णूंची कृपा प्राप्त होते. तसेच अनेक पापांपासून मुक्ती मिळते. षटतिला एकादशी व्रताचे फायदे. षटतिला एकादशीचे व्रत आणि विष्णूची पूजा केल्याने सर्व प्रकारची पापे नष्ट होतात.
जे लोक या दिवशी तिळाचे दान करतात त्यांचे दारिद्र्य दूर होते असे देखील सांगितले आहे. माघ महिन्यात तीर्थस्नानाला महत्त्व आहे. षटतिला एकादशीच्या दिवशी तुम्ही हरिद्वार, प्रयागराज इत्यादी तीर्थक्षेत्रात स्नान केले तर भगवान विष्णू तुमच्यावर प्रसन्न होतील. त्याचबरोबर पाण्यामध्ये गंगाजल मिसळून तुम्ही स्नान केले तरीही चालेल. षटतिला एकादशीच्या दिवशी दान करणाऱ्याला स्वर्गात स्थान मिळते आणि तो आनंदी राहतो असे देखील शास्त्रामध्ये सांगितले आहे. तिळाचे धार्मिक महत्त्व. षटतिला एकादशीच्या दिवशी तीळ दान करणे विशेष मानले जाते. या दिवशी तिळाचे दान केल्याने व्यक्तीला सर्व प्रकारच्या पापांपासून मुक्ती मिळते. त्याशिवाय पाण्यात तीळ मिसळून तर्पण अर्पण केल्याने मृतपितरांना शांती मिळते. मृतपितरांना तर्पण नक्की करावे.